महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. जळगाव जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. ती म्हणजे सापाच्या वादातून पती पत्नीला बेदम मारहाण करण्यात आली आहे. या घटनेमध्ये पती पत्नी गंभीर जखमी झाले असून जखमी झालेल्या पतीचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. या घटनेनं जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. जळगाव जिल्ह्यातील बोदवड तालुक्यातल्या मनूर गावात हा धक्कादायक प्रकार घडलाय. विलास पाटील असं या मारहाणीत मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. या घटनेनंतर मृत व्यक्तीचे नातेवाईक चांगले संतप्त झालेत. घटनेबाबत अधिक माहिती अशी की जळगाव जिल्ह्यातील बोदवड तालुक्यातल्या मनूर येथे मारलेला साप घरासमोर फेकल्याच्या वादातून पती पत्नीला मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. या मारहाणीत गंभीर जखमी झालेले विलास पाटील यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. या घटनेनंतर संतप्त नातेवाईकांनी मृतदेह थेट पोलीस स्टेशनला आणत मारहाण करणाऱ्यांवर खुनाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. त्यामुळे वातावरण चांगलंच तापलं होतं. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.